बाराव्या शतकातील शिवमंदिर पुण्यात. या गुहेत पांडवांनी केले वास्तव्य. बाणेश्वर मंदिर हे पुण्याच्या बाहेर बाणेर या उपनगरात वसलेले आहे. हे मंदिर गुप्त गुफा मंदिर असून प्राचीन काळात पांडवांनी येथे अज्ञातवासात वास्तव्य केल्याची आख्यायिका सांगितली जाते. पांडवांनी येथे बाणेश्वर अर्थात शिवलिंगाची स्थापना केली होती. येथे केवळ शिवच नाही तर गंगेच्या उगमाचीही प्रतिकात्मकता आहे, म्हणून हे शिवशक्तीचे स्थान मानले जाते. मंदिरात बाराही महिने शिवशक्तीचा आशीर्वाद वाहत असतो. पुरातत्व खात्याच्या मते हे मंदिर इसवी सन पूर्व बाराशे सालातील आहे. मंदिरात आढळणाऱ्या विरगळांवरून त्यांचा कालखंड इसवी सन पूर्व बाराव्या शतकाचा आहे असे मानले जाते. हे विरगळ येथे बसलेल्या राज्यकर्त्यांचे असून त्यांना शिवालेख देखील म्हणतात. गुफा मंदिर तुकाई माता मंदिराकडे जाणाऱ्या मार्गावर आहे. तुकाई देवीचे मंदिर पांढऱ्या रंगाचे असून हे देवी तुकाई मातेस समर्पित आहे. मंदिराच्या जवळ एक मेहराब असून त्यानंतर डोंगरात खोदलेली एक पगडंडी गुप्त गुफेपर्यंत पोहोचते. गुफेत एक शिवलिंग आहे जे भगवान शिवाचे अमूर्त रूप दर्शवते. गुफेत सुमारे सातशे ते आठशे वर्षे जुने विजयस्तंभ किंवा विरगळ आहेत. हे विरगळ काचांच्या दरवाजांच्या मागे सुरक्षितरित्या ठेवले गेलेले आहेत. गुफेतून वाहणारा नैसर्गिक झरा मंदिरात शांतता आणि थंडावा निर्माण करतो. बाणेश्वर गुफा मंदिर बाणेर रोडवरून गावाच्या दिशेने गेल्यावर डावीकडे सुमारे वीस पायऱ्या चढून जावे लागते.